आपण पाहत आहात Satyadarshan News.
फक्त मराठ्यांनाच का, सर्वांनाच मोफत शिक्षण द्या, छगन भुजबळ यांची मागणी. मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीतून पदयात्रा काढली होती. या आंदोलकांनी मुंबईत येण्याचा निर्धार व्यक्त केला होता. काल सरकारने मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या पूर्ण केल्या होत्या. सगळे सोयऱ्याबाबत अध्यादेश काढण्याची मागणी जरांगे यांनी केली होती, अन्यथा आम्ही आझाद मैदान गाठू असे म्हटले होते. काल रात्री सगळे सोयरेबाबत अध्यादेश सरकारने काढला आहे. त्यानंतर मराठा आंदोलकांनी जल्लोष केला. जरांगे यांनी उपोषण आंदोलन मागे घेतले. आता ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी हा अध्यादेश नसून नोटिफिकेशनचा मसुदा आहे. यावर सोळा तारखेपर्यंत हरकती मागवल्या आहेत. जरांगे यांनी मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना शंभर टक्के मोफत शिक्षण द्यावे अशी मागणी आहे. त्यावर मराठ्यांना मोफत शिक्षण का, सर्वांनाच अगदी ब्राह्मणांनाही मोफत शिक्षण देण्यात यावे असे छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. यावर पुढील निर्णय घेण्यासाठी उद्या सायंकाळी पाच वाजता त्यांनी त्यांच्या सरकारी बंगल्यावर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली आहे.
ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कोणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, काय प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजाला द्या शंभर टक्के शिक्षण मोफत? सर्व ओबीसी, दलित, आदिवासी, ओपन या सगळ्यांनाच द्या ना, सगळ्यांनाच द्या. अगदी ब्राह्मण समाजांना सुद्धा द्या, सगळ्यांनाच द्या, फक्त एकालाच द्या कशासाठी? या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील, मग ते ओबीसी असतील, दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे सुद्धा नेते येऊ शकतात, पण विशेषतः ओबीसी नेते, ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील, कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील, त्यांनी कृपया पक्षाचा किंवा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं, आपण चर्चा करूया. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा, जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायची आहे, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
या संदर्भात कोर्टात लढाई लढण्याची काही आपली तयारी असणार?
कोर्टात ज्या वेळेला हरकती वगैरे तुम्ही आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर हे नोटिफिकेशन जर झालं, ही हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच, हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. अध्यादेश अध्यादेश ह्या कसला अध्यादेश, हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार, त्याच्यानंतर मग शासन ठरवतं. ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल, तोपर्यंत आमचा अभ्यास सुरू राहील.
पण ज्या पद्धतीचं हे सगळं आंदोलन उभं राहिलं आणि तुम्ही जसं म्हटलात की शपथविधीच्या वेळेला आपण अशा पद्धतीची शपथ घेत असतो की कोणालाही फेवर केलं जाणार नाही, काही नाही, मग आपली याच्याबद्दल नाराजी आहे का की मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने ज्या पद्धतीनं घाईघाईने हा
आमची नाराजगी जी आहे, मी आत्ताच काय मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा आम्ही बोलून दाखवतो, अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे, उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील, मग आपण कायदे बदलणार का? उद्या लाखो लोक घेऊन येतील, सांग आम्हाला दलितांमध्येच घ्या, आम्हाला आदिवासींमध्येच घ्या, आपण करणार का? हे सगळं जे झालेलं आहे, मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत, जे नेते आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे, मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये, तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्याबरोबर पोहण्यासाठी येतोय. धन्यवाद.
आगामी निवडणुकांमध्ये महायुतीला फायदा होईल असं.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.